नागपूर जिल्ह्यात सततच्या पावसामुळे संत्रा आणि मोसंबीची मोठ्या प्रमाणात फळगळी झाली आहे. राष्ट्रवादी काँग्रेसच्या सलील देशमुख यांनी सरकारकडून नुकसानीचे पंचनामे करण्याची मागणी केली आहे. सध्या संत्रा आणि मोसंबीच्या बागांमध्ये छप्पन ते अठ्ठावन्न टक्के नुकसान झाल्याचा अंदाज आहे. त्यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना निवेदन देऊन शेतकऱ्यांना पन्नास हजार रुपये प्रति हेक्टर मदत देण्याची आणि आणि फळगळ होण्याची कारणे शोधण्यासाठी तंत्र्यांची तातडीने टीम तयार करण्याची मागणी केली आहे.
विदर्भातील बरेच जिल्ह्यांमध्ये आपण पाहाल संत्रा मोसंबीचं उत्पादन होतं. नागपूर जिल्ह्याचंच पाहाल तर पन पस्तीस हेक पस्तीस हजार हेक्टर संत्रा व सोळा हजार हेक्टर साधारणतः मोसंबी या ठिकाणी नागपूर जिल्ह्यातच होतं. या ठिकाणी मोठा अतिवृष्टीच्या कारणाने आपण पाहाल सततच्या पावसाच्या कारणाने बरेच ठिकाणी बहुतांश ठिकाणी त्या ठिकाणी संत्रा मोसंबीची गळ त्या ठिकाणी चालू आहे, विशेषतः मोसंबीची गळ चालू आहे. एक तर या ठिकाणी या सरकारने आपण पाहाल की मोठ्या प्रमाणात आमच्या शेतकऱ्यांची थट्टा मांडली आहे. अशाच पद्धतीनं या ठिकाणी आपण पाहाल कृषी विभाग असेल, पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ असेल, सिट्रस इन्स्टिट्यूट असेल, या सगळ्यांच्या माध्यमातून हा कुठल्या पद्धतीचा रोग आहे आणि याच्या रोगावर काय प्रतिबंधक कारवाई त्या ठिकाणी सरकार करेल आणि त्याच पद्धतीनं आपल्याला सरकारला त्या ठिकाणी पन्नास हजार रुपये हेक्टर संत्रा मोसंबी उत्पादकांना त्या ठिकाणी मदत झालीच पाहिजे. मागील काही महिन्यापूर्वी आम्ही कापसाचं आंदोलन केलं होतं. यापूर्वी बरेचसे आंदोलन आम्ही इकडे केले, बरेचसे आंदोलन आम्ही काटोलला केले, बरेचसे आंदोलन इतर तालुक्यामध्ये केले. आजही त्या आंदोलनाचे सतरा केसेस माझ्यावर चालू आहे. आम्हाला वारंवार त्या ठिकाणी कोर्टामध्ये जावं लागतं. ते काय सलील देशमुखचे प्रॉपर्टीचे केस नाही आहे, ते काय ईडीचे केस नाही आहे, ते त्या ठिकाणी हे शेतकऱ्यांचे केसेस आहे. तुम्ही पहा, आणि ते शेतकऱ्यांचे केसेस असल्यावर आमच्या ॲफिडेव्हिटवर त्या ठिकाणी आम्हाला लिहावं लागतं आणि अशा पद्धतीने आम्ही जेलमध्ये जरी गेलो, या सरकारने काही जरी केलं तरी त्या ठिकाणी आम्ही तयार आहोत. आम्हाला शेतकऱ्याचा न्याय त्या ठिकाणी आम्ही मागणार म्हणजे मागणारच.